जनतेचे कोट्यवधी रुपये खर्च करून चालवली जाणारी police यंत्रणा दिवसेंदिवस डागाळत चालल्याची चर्चा गोव्यात सुरू झाली आहे. कारण कोलवाळ मध्यवर्ती कारागृहात गुन्हेगारांसाठी काम केल्याप्रकरणी 2 अधिकारी आणि 2 कर्मचारी यांना खात्यानं 4 फेब्रुवारी रोजी निलंबित केलं होतं. या घटनेला 24 तास उलटले नाहीत तोवर डिचोलीच्या police कॉन्स्टेबल महिलेनं 17.30 लाखांची अफरातफर केल्याचं प्रकरण उघडकीस आलं. या प्रकरणी तिलाही खात्यानं निलंबित करण्याचा आदेश जारी केला आहे. काय घडलंय पाहूया सविस्तर वृत्तांत. बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई करताना पोलिसांकडून दंड आकारला जातो. अशीच मोहीम राबवताना डिचोली police स्थानकाच्या कर्मचाऱ्यांनी डिसेंबर 2023 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत आकारलेल्या दंडाची रक्कम स्थानकात नियुक्त केलेल्या पूजा गावस या महिला कॉन्स्टेबलकडे सुपूर्द केली होती. तर त्याच्या पावत्या पणजीच्या अल्तिनोतील वाहतूक police मुख्यालयाकडे जमा केल्या होत्या. नियमाप्रमाणे पूजा हिनं संबंधित रक्कम ठरलेल्या बँक खात्यात जमा करणं बंधनकारक होतं. पण मुख्यालयातील कर्मचाऱ्यांनी जमा झालेली रक्कम आणि आलेल्या पावत्या यांची पडताळणी केली असता बँकेत अर्धीच रक्कम जमा झाल्याचं आढळून आलं. विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हे प्रकरण उघडकीस येताच खात्यात खळबळ माजली होती. या काळात डिचोली police स्थानकात हे सर्व व्यवहार कोण बघत होतं याची चौकशी झाली तेव्हा पूजा गावस हिचं नाव समोर आलं. तिच्याकडे चौकशी केली असता प्रारंभी तिनं कानावर हात ठेवत स्वतःची बाजू सावरण्याचा प्रयत्न केला, परंतु नंतर कबुली देऊन लुबाडलेले पैसे परत जमा करू अशी हमी दिली होती. या प्रकरणामुळे खात्याची बदनामी नको म्हणून ते दाबून ठेवण्यात आलं होतं. त्याची वाच्यता बाहेर कुठंही होणार नाही याची काळजी घेण्यात आली होती. पूजाची बदली कोलवाळ कारागृहात एस्कॉर्ट सेवेत करण्यात आली होती, परंतु प्रसारमाध्यमांमधून हे प्रकरण बाहेर पडल्यानंतर खात्यानं निलंबनाचा आदेश जारी केला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.